आपण पाहत आहात karadtodaynews.
Malkhed तालुका कराड येथे काल सायंकाळी ऊसतोड सुरू असताना बिबट्याची दोन पिल्ले आढळून आली होती. सदरची माहिती मिळताच वनविभागाने सदर पिल्ली ताब्यात घेऊन ती शेतात ठेवून विशेष कॅमेरा लावले होते. काल रात्री मादी बिबट्या या पिल्लांना सुखरूप घेऊन गेली. वाईल्ड लाईफ रेस्क्युअर्स कराड टीमने यशस्वीपणे आई व पिल्लांचे पुनर्मिलन घडवून आणले. मात वनक्षेत्रपाल तुषार नवले, मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे, वनपाल आनंद जगताप, वनरक्षक कैलास सानप, अभिजित शेळके, चालक हनुमंत, वाईल्ड लाईफ रेस्क्युअर्स कराड टीमचे रोहित कुलकर्णी, गणेश काळे, अजय महाडिक, रोहित पवार, सचिन मोहिते, अनिल कोळी या सर्वांनी या कामगिरीत मोलाची भूमिका पार पाडली.